तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला shepuchi bhaji कशी बनवायची तेही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने, तर तेच तुम्हाला सांगणार आहे. तर इकडे व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इकडे मी shepuchi bhaji साफ करून घेतलेली आहे, एक जोडी घेतलेली आहे आणि याचे कोवळे देठ आहेत त्यामुळे देठ पण मी असे घेतलेत जे हातात लगेच हात लावता तुटतील असे. जर देठ असे जाड असतील तर ते तुम्ही घेऊ नका. आता इकडे दुसरं साहित्य लागणार आहे ते म्हणजे खोबरं, हा आहे लसूण आणि मिरच्या 6 ते 7 घेतल्यात आणि मूगडाळ. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त तिखट कसं लागतं त्यानुसार. तर इकडे सर्वप्रथम काय करून ठेवते, जे shepuchi bhaji आहे ना तर ती छान कट करून घ्यायची एकदम एकसारखी. देठ वगैरे कोवळे असल्यामुळं काय होतं, देठ पण त्यामध्ये लगेच चिरले जातात आणि त्यामुळं काय होतं की देठामुळे पण चव आहे तर ती भाजीला खूप सुंदर लागते. फक्त एवढंच की देठ आहेत ना ते असे निबर आणि एकदम जाड वगैरे नसावेत. छान अशी मी shepuchi bhaji साफ करून घेतली आणि मस्त अशी झाली. आता याला काय करणार आहे, 2 पाण्यामध्ये धुवून घेणार व्यवस्थित, कारण पावसाळ्याचा सीझन आहे त्यामुळं माती वगैरे त्याला भरपूर लागलेली असते. आता इकडं आहे ना मुगडाळ आहे तर त्या मुगडाळीमध्ये पाणी थोडंसं ओतलं आहे आणि जेणेकरून डाळ लगेच भिजेल आणि शिजताना पण मदत होईल, चांगली लवकर शिजेल. आता मी लसूण, खोबरं आणि मिरची आहे ना तर ते छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे आणि ओबडधोबड असं बारीक करायचं. तुम्ही मिरची आहे, लसूण आहे तो कट करून पण त्याची फोडणी देऊ शकता. तर लसूण खोबरं असं हे जर ओबडधोबड तुम्ही मसाला केला ना तर खूप त्याची चव पण सुंदर लागते आणि मसाला भाजायला लवकर मदत होते. आता इकडे आहे कढईमध्ये तेल गरम केलं, 1-1.5 पळी तेल टाकलं आहे मी याच्यामध्ये. जिरं टाकून घ्यायचं आणि बाकी याच्यामध्ये कुठले बाकीचे जिन्नस नसतात, कढीपत्ता तुमचा वगैरे कांदा आहे. तर आता काही काही ठिकाणी टाकत असतील तर ती ज्या त्या गावची पद्धत असते, पण तुम्ही ह्या सोप्या पद्धतीने करून बघा. आता बघा तेल गरम झालं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आणि नंतर मग आपण जो मसाला केला होता वाटण तर ते त्याच्यामध्ये टाकलं. आता मूगडाळ आहे ना ते सर्व भिजलेली आहे मस्त अशी. आता ती टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मिरची असेल जर बारीक केलेली असेल ना तर ती आहे ना छान भाजली तरच त्याची चव चांगली लागते. आता इकडे बघू शकता छान असं मी shepuchi bhaji कट करून ठेवली होती, 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतली, ती आता याच्यामध्ये कढईमध्ये टाकून देते. आणि एक जोडी घेतलेली आहे, तुम्हाला जशी क्वांटिटी हवी असेल तुम्ही कमी जास्त करू शकता, त्यानुसार मिरचीचं पण प्रमाण कमी जास्त होईल. शेपूची जर भाजी टाकली ना की लगेच ते हलवून घ्यायचं नाही, तर काय करायचं आहे आपल्याला वरचेवर फक्त हलवून घ्यायचं. आता मुगडाळ वगैरे वर जास्त आणायचे नाही. आता हे मी असेच खाली ठेवणार आहे, झाकण वगैरे यावर असंच ठेवणार आहे. इथं चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं मीठ सगळीकडे पसरून घेतलं. आता मी असं का केलं असेल तर कारण शेपूच्या भाजीला पण पाणी सुटतं, मिठाला पण पाणी सुटतं, त्यामुळं आहे ना आपली मुगडाळ छान खाली शिजते. आणि बघू शकता पाणी किती मस्त सुटलं आहे, मग मीठ पण आहे तर छान असं हे झालं आहे, वितळलं आहे. तर इकडं आहे ना आपण काय करूया, छान आता हे मूग डाळ वगैरे सगळं हे एकत्र करून घेऊया. पाणी त्याला छान सुटले, त्यामुळं भाजी आहे तर ती शिजणार आहे. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही. काही काही ठिकाणी टाकतात, त्यामुळं काही काही पातळ करतात असं गरगटा टाईप, पण आपण हे असं करून बघा, सुकी भाजी खूप सुंदर लागते. आता इकडं आहे ना मी झाकण ठेवून छान असं 5 मिनटं पाणी त्यातलं आहे ते सगळं आटवून दिलं, सगळं छान असं मिक्स करून घेतलं. मीठ पण आहे तर ते सगळं व्यवस्थित सगळीकडे लागलं होतं. आता इकडं आहे ना त्याच्यामध्ये वरून तेल टाकायचं. कोणतीही भाजी असू दे, शेवट जेव्हा भाजी होते तेव्हा 5 मिनटं आधी तेल टाका, खूप सुंदर लागते. चला, झालेली आहे shepuchi bhaji आणि मस्त अशी shepuchi bhaji झालेली आहे. मला याचा वास खूप आवडतो आणि खायला पण प्रचंड आवडते, जास्त करून भाकरीसोबत खूप आवडते. तर चला, आज तुम्हाला ही recipe शेअर केलेली आहे. कशी वाटली recipe कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.